नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे मोरेवाडीत. तर आता या भावाच्या पण रिॲक्शन बघूया. अजय सर का वाटतो रे? ए भावा चल,
कौन है ये लोग?
सायला नाही ते जायचं, सिलेंडर घेऊन जाऊया, हे घेऊन जाऊया, ते घेऊन जाऊया.
पाटणं काका येतील धावत.
तुला समजलं, तुला समजेल ना तू कुठं कोणत्या जवळ बोलतोय तो.
ए माझं सिलेंडर. चला का येतो.
बाबा चला.
हो काका,
हो काका हाय कर एकदा,
काय इज्जत नाहीये बे, नाहीये बे.
ब्रश दाखवा. ते ह्या पाणी थोडे करणार नाही पूर्ण हिरवागार चारी बाजूनी
हे बघा,
हिरवीगार वातावरण आहे बघा.
शेती झाल्यानंतर असं भात ठेवण्यात येतो, जा काय ते गवत असतो ते.
गवत नाही रे, पेंडा म्हणतात.
पेंडा पेंडा.
गवत ना पेंडा पेंडा. सध्या आमचा साई विचार आहे, म्हणजे साई काय बोलू त्याला, त्याला हे नाही हो,
कोकणातला नाही ना तो, कोकणातला नाही तो.
इथं क्रिकेट नाही तर कबड्डी खेळू शकतो आपण.
कबड्डीचा ग्राउंड हा आधी तरी नाही नाही आमचा साई आहे ना, त्याला काय दिसलं की लगेच तिकडं.
तू पुढे बघ साई.
ही गाडी सायकल स्कूटी काढ ना, मी धक्का देतो पायानं.
काय नको.
ही स्कूटी घे.
विचार बघा, विचार बघा, स्कूटी चोरायचा विचार.
पाय देतो. ओ बाबा, कसे बरे आहेत ना?
काका
हा हा होय.
काय काय बोलते,
काय बोलले, काय बोलले? 101 माणसं आहे तरी इकडं. 101. अरे कोणत्या झाली की काय?
चल रे.
चल बाबा.
अरे
होय तोच होता, तोच होता,
तोच होता,
हा दाखवला ना काय?
दाखवा ना.
दाखवलं दाखवलं.
पण आलं का नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, ते लय पाठीवर होतो.
दिसायला पण भारी वाटतो.
थांबव थांबव, मी इथं लावा नाही गाडी जायला एवढी जागा आहे तर मध्ये कुठं लावणार आहे, चालत चल जाऊ. उतरा. तर आता आपण आलेलो आहे मोरेवाडीच्या पूल,
तिथं गणपती मोरे मोरे बोरेवली नाही बोलायचं झाला.
मोरेवाडीच्या, हा मोरेवाडीचा पूर्ण पूल आहे.
तिकडं पण एक आहे. इथं किरवेला भेटतील.
दाखवत होता पूल काय भेटतील.
ते उरी आहे विहिरीत, विहिरीत चांगला कर मेले कंडिशन मध्ये. डिस्प्ले गेलेला भेटेल,
इथनं मोबाईल खाली पडला तर
पाण्यात पडला तर भेटेल ना चांगलं.
नाही भेटला, डिस्प्ले झाली, डिस्प्ले झाली मोबाईलचा.
डिस्प्ले गेलेला भेटेल, पण
पाण्यात पडला तरी
मग
डिस्प्ले गेलेला आता डायरेक्ट खालती जाणार म्हणजे दगडावर आपटणार.
तर इथं बघू शकता एवढ्या उन्हातून आता वाजलेत, किती वाजलेत रे,
पाणी तर जास्त थोडी आहे. वाजले असतील 11 11:30
म्हणजे जवळजवळ 12 वाजता इथं उन्हातून कपडे धुतात.
11:40 11:40 आधी येत.
आजी आजीच नाहीत ना. हे पावसाळ्यात किती भरते पाणी भर माहिती आहे काय?
ते बघ तिथपर्यंत जात असेल, तिथपर्यंत अंदाजे. ती बाजूला माती दिसते ना तिथपर्यंत.
नाही रे.
तो वाघ येतात पाणी प्यायला.
मी
ते बघा, ते तिथं पाणी दिसते ना, तिथं बिबट्या नाही, डुक्कर डुक्कर येतात तिथं पाणी प्यायला.
पाण्याची टाकी पण आहे.
हा ही बघा पाण्याची टाकी, एवढं लक्ष नाही गेलं.
झूम करून दाखव. मोटार पण लावले बघा वरती.
आता निघूया. मागाचा दुश्मन भेटला आपल्याला परत. मागाचा दुश्मन भेटलाय. हा आपल्या गाडीवर आला होता.
सावकाश सावकाश. काय माहिती गुरे डायरेक्ट अशा गाडीच्या समोर येतात.
ओ आका, चला
बाबा ही मोरेवडी किती शाळा, जिल्हा परिषद शाळा,
मोरेवाडीचं मंदिर.
हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर.
बोला पंढरीनाथ महाराज की.
जय.
जर तुम्ही अरे थांबा रे, <laughs> जर तुम्ही प्रथमेचं नाव घेऊन गेला तर तुमच्यासाठी फुकट पण देईल तो.
आता नाही काय, आता नाही, 5,000 दंड.
मग 5000 रुपये. ते मी तुला सांगतो 5000.
हो साई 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 घाबरू नको साई.
सगळ्याच तू घाबरत
साई नुसता हे तो पुढचा तो घाबरला, तो ड्रायव्हर घाबरला
अरे नाही रे, अचानक, अरे अचानक दिसला मला, मी बघितला पण नव्हता त्याला.
मी बघत होतो थोडं.
तुझं.
मी इकडं बघत होतो, मी निसर्ग बघत होतो, निसर्ग.
आणि निसर्गाचा आनंद किती आपल्या निसर्गात पाठवला असतं त्याने.
हा. मग परत नंतर यातनं बाहेर काढ.
निसर्गात आपण बाहेर नसतो आलो, स्वर्ग दाखवला असतं त्याने या फाटक्यात.
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे की नाही ड्रायव्हिंगवर, मला एक सांगा.
हाय हाय सांगते ना
आता कमेंट मध्ये सांगतील ना.
नाही नाही, तुम्ही सांगा कमेंट मध्ये सांगा माझा ड्रायव्हिंग चांगली आहे की नाही.
कमेंट मध्ये, कमेंट मध्ये सांगा ह्याची ड्रायव्हिंग चांगली आहे काय.
जर नाही बोलला तर आता या दोघांना इकडनं डरीटनं टाकतो खाली.
इंट्रो मध्ये आता ही व्हिडिओ ट्रकचीच व्हिडिओ टाक.
Control control. आई ग, व्हिडिओ करण्याच्या हाताला चॉकअपसर लावून घ्यायला पाहिजे.
हो.
ए रत्नागिरी मध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, ए रत्नागिरी मध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
वा वा, उत्कृष्ट गायक साई विचारे, भावी गायक आहे तो आपला भावी गायक.
धन्यवाद धन्यवाद. तर लायसन मागतात आमच्याकडनं, लायसन मागतात.
पुढे आम्हाला गौ मातेने दर्शन दिलं.
हा आमच्याकडे लायसन आहे हो.
मोबाईल पडला,
चालेल.
गेला, स्क्रीन गेली,
स्क्रीन गेली, स्क्रीन गेली.
तुझ्या हातात पडलं की काय?
हा.
धक्का लागला, धक्का लागला,
कोणाचा?
वरचं हे गेलं रे, ग्लास गेली, ग्लास वरचे ग्लास गेले,
पूर्ण गेला ते दाखव रे जरा.
काय जुलं माझी फाटली ना.
अरे मेले साई, कट करा आपण
वरचे ग्लास गेले.
पूर्ण क्लास घे.
तू पार्ट कट काय कर, आधी मोबाईलची बघ.
चल नशीब.
पडला बरं आहे म्हणून स्क्रीनवर पडला तर मग चांगला.
भेटला कंटेंट, कंटेंट भेटला.
बोललो होतो ना असा काही ना काहीतरी कंटेंट भेटत.
चला चला निघूया.
कॅमेरामॅन गेले. चला.
काय नाही बाबा, माझा हात असा लागला तसा मोबाईल तसा खाली गेला.
चला जास्त काय झालं नाही, लायसन मागितलं.
नशीब जास्त काही झालं नाही, फक्त स्क्रीन गार्ड गेले.
ओ बाबा
पण आता आपण निघालोय साईच्या घरातून आणि तुम्ही बघू शकता मार्गतामाचा समोर जो बाजार.
सेंटर. आणि तुम्हाला वडापाव मार्गातलं फेमस वडापाव स्नँकित वडापाव सेंटरचं दुकान दाखवतो.
साई फुल फायदा उचलतोय रे,
फुल प्रमोशन
फुल प्रमोशन.
प्रमोशन.
प्रत्येक व्हिडिओ
इथं आला मार्गात आलात की तिथं भेट द्या.
मार्गतामा आला की भेट द्या.
कोणी हाक मारला? आलो आलो. अनुज गुजर.
अरे अनुज गुजर,
हा बघ, हे स्नँकित वडापाव सेंटर.
काय दिसणार आहे याच्यात मला?
नाही दिसणार काय.
मला तू.